आता अशोक समेळ असेल, विजय पाटकर असेल, पुरुषोत्तम बेर्डे असेल, त्यानंतर सुरेश खरे असेल किंवा लक्ष्मीकांत बेर्डे असेल, या आमच्या सगळ्यांची शाळा एकच, युनियन हायस्कूल. या युनियन हायस्कूलमधून आम्ही सगळेजण आलो आणि या युनियन हायस्कूलने आम्हाला खूप शिकवलं. आम्हाला जोशी सर नंतर होते, आधी भावे सर होते. भावे सर म्हणजे प्रिन्सिपल होते, धोतर आणि असं झब्बा असायचा आणि छडी आहे ना ती दिसायची पण अशी मागे असायची आणि त्यांनी आम्हाला जाम चोपलेलं आहे. भावे सरांच्या पुण्याईमुळे आम्ही लोक खरंच शिस्त काय असते, इंग्लिश कसं बोलायला पाहिजे काय, या सगळ्या गोष्टी भावे सर, त्यांना नंतर आम्हाला जोशी सर आले. या जोशी सरांनी पण खूप आम्हाला प्रोत्साहन दिले या गोष्टींमध्ये. युनियन हायस्कूलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही पार्टिसिपेट व्हायचो, पण मी त्यावेळी तेवढा नव्हतो जो मी कॉलेजमध्ये आल्यानंतर पुळेकर मला भेटल्यानंतर जे काही झालं परिवर्तन माझं ते ते नंतर झालं.